विसरवाडी महाविद्यालयाचे बक्षीस वितरण समारंभ व स्नेहसंमेलन संपन्न. लोकनेते माणिकराव गावित महाविद्यालय विसरवाडी येथे शैक्षणिक वर्ष 2024-25चा वितरण कार्यक्रम विसरवाडी एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद अध्यक्ष भरत गावित यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाले. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती माजी महिला व बालकल्याण सभापती संगीता भरत गावित, गट शिक्षणाधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी प्रकाश वसावे, संस्थेचे सदस्य जयसिंग गावित आदी मान्यवर उपस्थित होते. या शैक्षणिक वर्षामध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय वर्गातील विशेष प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांचे सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन स्वागत करण्यात आले. तसेच वेगवेगळ्या विभागातील विद्यार्थ्यांनी मिळविलेल्या पारितोषिकाचे कौतुक करण्यात आले. विद्यापीठातील आणि महाविद्यालयातील क्रीडा क्षेत्रातील विशेष प्रावीण्य मिळविलेल्या विद्यार्थ्यांचे प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आले. तसेच हिंदी सप्ताह आयोजित कार्यक्रम, रांगोळी, भित्तीपत्रक, पुस्तक परीक्षण, वादविवाद, कथाकथन तसेच सांस्कृतिक विभागाद्वारे आयोजित संगीत खुर्ची, आकृत्यांची स्पर्धा, चित्रकला, विद्यापीठाचे युवा रंग तसेच राष्ट्रीय सेवा योजना व विद्यार्थी विकास विभाग अंतर्गत आयोजित विद्यापीठाचे विविध कार्यक्रम, सहभागी विद्यार्थ्यांचे गुणगौरव करण्यात आले. आदर्श विद्यार्थी युनेश गावित आणि आदर्श विद्यार्थिनी नंदना गावित यांचे पण स्वागत करण्यात आले. लोकनेते माणिकराव गावित स्पर्धा परीक्षांचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेमध्ये ढोंग सागाणी, करंजी बुद्रुक, भरडू, वटफळी, विसरवाडी येथील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. त्यांचेही स्वागत प्रशस्तीपत्र आणि सन्मानचिन्ह देऊन करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी रमेश देसले, संगीता गावित. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राचार्य डॉक्टर जयश्री गावित यांनी केले. वार्षिक अहवाल उपप्राचार्य BV Gavit यांनी प्रकट केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर आनंदा काळबांडे, प्राध्यापक संतोष धनेधर, विशाल करपे डॉक्टर यांनी केले. प्राध्यापक BV Gavit यांनी मानले. सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी केले.
देसले साहेबांनी आणि जयसिंग दादांनी थोडीशी खंत व्यक्त केली. मलाही वाटलं की आमच्या मुलींची संख्या जास्त आहे आणि आमच्या मुलांची संख्या कमी आहे, पण काही हरकत नाही. खेळामध्ये सुद्धा मुलं पुढे आहेत, तिथेही मला आनंद वाटला. पण ही तुमची स्पर्धा आहे. येणाऱ्या दिवसामध्ये मुलं पुढे राहतील का मुली पुढे राहतील हा काळ ठरवणार आहे. पण इथं जे सुतोवाच या मंडळींनी केलं की खरोखरच मुली पुढे राहणार आहे. मित्रांनो बघा, एकेकाळी ही मूल आणि चूल एवढीच त्या मातेची, भगिनीची ओळख होती, पण आज ती देश चालवते आहे. महामहिम राष्ट्रपती ज्या द्रौपदी मुर्मू मॅडम आहे, आज ते आपल्या देशाच्या राष्ट्रपती आहेत. आहे ना, आपल्या गर्वाची गोष्ट आहे का नाही? तर आज त्या कशामुळे तिथं आहेत?
त्यांनी अभ्यास केला, शिक्षण घेतलं, म्हणून त्या तिथपर्यंत पोचलेले आहेत. तर आपल्या जीवनामध्ये शिक्षण हे तुमच्या आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्ही शिकणार, जसं संगीताने सांगितलं, शिकाल टिकाल तर वाचाल, बरोबर? त्याच पद्धतीने तुमच्या जीवनामध्ये जर तुम्हाला जर पुढं टिकायचं असेल, स्पर्धेचं युग आहे, या स्पर्धेच्या युगात जर तुम्हाला टिकायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला शिक्षण महत्त्वाचं आहे. आज जर तुम्ही शिक्षण जर धरलं तरच तुम्ही पुढे जाणार आहे. तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला काय करायचं काय नाही ते तुम्ही आत्ता ठरवलं गेलं पाहिजे, तर तुम्ही पुढे यशस्वी होणार. जर मला इथून धुळ्याला जायचं असेल तर बाहेर जो हायवे आहे त्या हायवेच्या इथं बस असेल, गाडी असेल, तिच्याने मी प्रवास करेल आणि पुढे मी धुळ्यापर्यंत जाईल. पण मला रस्ताच माहीत नाही तर मी जाणार कसा? त्याच पद्धतीने जर तुम्हाला जीवनामध्ये जर पुढे जायचं असेल, तुम्हाला तुमचं ध्येय गाठायचं असेल तर तुम्ही आत्ता ठरवलं पाहिजे की मला कुठल्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, मला कुठल्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, तेव्हा तुम्ही यशस्वी होणार. आणि प्रत्येकाला सांगतो, मी असेल तुम्ही असेल, प्रत्येक जण मेहनत करेल तर कमवून खाणार. आपल्याला घरी बसून कोणीच खाऊ देणार नाही, हे तुम्हाला स्पष्ट सांगतो. येणारं पुढचं युग, येणारा पुढचा काळ हा प्रत्येकाला काम करावं लागेल. एक तर शेतामध्ये काम करा, एक तर हॉटेलमध्ये काम करा, जर शिक्षण अपूर्ण सोडलं तर, नाहीतर मग कुठंतरी बसून राहा, कुठंतरी अनाथालय आहे तिथं जाणार, तिथं दोन टायमाचं जेवण मिळतं. पण चांगलं शिक्षण जर केलं तर एसी गाडीमध्ये फिरणार, बरोबर आहे का नाही? आता तर सगळ्या एसी गाड्या झाल्यात, पहिले नव्हत्या, पण आता तर प्रत्येक एसी गाड्या झालेल्या आहेत. एसी गाडीमध्ये जर फिरायचं असेल, ऐशो आरामात जिंदगी जर करायची असेल, त्याच्यासाठी मेहनत गरजेची आहे, परिश्रम गरजेचा आहे. जीवनामध्ये दुसऱ्यावर अवलंबून राहू नका, दुसऱ्यावर डिपेंड राहू नका.
ज्याच्या अंगी आळस असेल तर त्यांना विद्या कशी प्राप्त होणार? आणि जर विद्या प्राप्त नाही होणार तर त्यांना नोकरी आणि धन प्राप्त होणार नाही. आणि धन प्राप्त होणार नाही, नोकरी प्राप्त होणार नाही, तर त्यांना छोकरी कशी प्राप्त होणार? बरोबर आहे ना? म्हणून भविष्यातील धोका लक्षात ठेवून आपण प्रयत्न करा, चांगलं शिक्षण घ्या. यश प्राप्तीसाठी अभ्यासाबरोबर वाचन करायला पाहिजे. जो वाचेल तोच वाचेल, बरोबर? वाचनामध्ये प्रेरणादायी पुस्तकांचा आणि चरित्र, आत्मचरित्र असे प्रकारच्या पुस्तकांचा समावेश व्हायला पाहिजे. पुस्तक वाचणार तर तुम्ही सुद्धा मोठे होणार आणि तुम्ही सुद्धा यशस्वी होणार. सर्वांना पुनश्च एकदा बक्षीस मिळाल्याचा खूप खूप मनापासून अभिनंदन करते. Thank you.
व्हा तुम्ही, तेव्हा तुम्ही यशस्वी होणार ना. सन्माननीय व्यासपीठ, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि माझे विद्यार्थी मित्रांनो, स्नेह संमेलन म्हणजे आनंद उत्सव आणि शाळा महाविद्यालयात स्नेह संमेलन म्हणजे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनातील एक आनंदाचा क्षण असतो. या माध्यमातून त्यांचा सर्वांगीण विकास व्हावा हा प्रयत्न असतो. त्यांचे कलागुणांना वाव मिळावा त्यासाठी त्यांचा गौरव संस्थाकडून नेहमी केला जातो. त्यांचे नेतृत्व गुण आणि कलागुण त्यांना वाव मिळावं म्हणून आणि त्यांचे व्यक्तिमत्व घडावं, त्यांच्या व्यक्तिमत्व घडण्यासाठी मदत व्हावी म्हणून त्यांचं कौतुक केलं जातं. दरवर्षी होणारे स्नेह संमेलन शालेय संस्कृतीचा अविभाज्य घटक आहे. त्याला फक्त केवळ मनोरंजन म्हणून न बघता संस्कार करण्याची एक संधी म्हणून पाहायला हवं. शिक्षण घेताना विद्यार्थ्यांचे अंगी उपजत कलागुण असतात, ते कलागुणांचं सादरीकरण करण्यासाठी स्नेह संमेलन एक उत्तम व्यासपीठ आहे. ज्ञानार्जन करताना विद्यार्थी असे कार्यक्रमाची आतुरताने वाट बघत असतात. वर्षभर न दिसणारे विद्यार्थी स्नेह संमेलनाच्या दौरान शाळा आणि महाविद्यालयामध्ये आवर्जून दिसत असतात. स्नेह संमेलन आणि गॅदरिंगच्या निमित्ताने जे लोकांना, ज्या विद्यार्थ्यांना पारितोषिक मिळाले त्यांच्या मी मनापासून अभिनंदन करते. आज बक्षीस स्वीकारताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद बघून खूप आनंद होतोय मला सुद्धा. त्यांचे चेहरे बघून प्रेक्षणीय आहे त्यांचे सर्वांचे चेहरे. आणि तुम्ही सर्वजण भाग्यवान आहात, तुमच्या सर्वांचे आज फोटो काढले गेले. आता 3-4 दिवस स्टेटस ठेवायला हरकत नाही. आणि शेजारी वगैरे कधी जात नसतील पण त्यांना बोलवतील किंवा त्यांच्याकडे जातील, तुम्ही या आमच्या घरी, आम्हाला बक्षीस मिळालं ते बघा, आणि त्यांचा आनंदात द्विगुणित होईल त्यांचं.
आज ज्यांना बक्षीस मिळाले त्यांना वरचेवरती अजून बक्षीस मिळावं आणि ज्यांना बक्षीस नाही मिळाले त्यांनी बक्षीस मिळवण्यासाठी प्रयत्न करावा आणि त्यासाठी.
आणि नक्कीच मला गर्व वाटला की त्यांनी त्यांच्या विषयातला विद्यार्थी या संपूर्ण जिल्ह्यात पहिला आला, याबद्दल त्या मॅडम.
आदरणीय देसले साहेबांनी या ठिकाणी दिलेले आहे. बरेच या ठिकाणी जे खेळाडू विद्यार्थी आहेत ते आमच्या शासकीय असो किंवा अनुदानित आश्रमशाळांमधून असे गुणवंत यशवंत असे विद्यार्थी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मी मनापासून सर्व उपस्थित विद्यार्थ्यांचं आपण सर्वांनी आपल्याच जोरदार टाळ्यांनी आपलंच कौतुक करायचं आहे. मी फक्त आपणास की जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर एक इतिहासातलं एक उदाहरण देईल. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक.
NS Jadhav, NazarBaazNews, Visarwadi.